भारत हा कृषीप्रधान देश असून भारतात कापूस हे महत्त्वाचे पीक आहे. आपल्या परिसरातही हे पीक अत्यंत महत्त्वाचे असून कापूस उत्पादन वाढीसाठी शासकीय स्तरावर मोठमोठे संशोधन आणि प्रयत्न केले जात आहेत. या संशोधनात कापसाच्या सघन लागवड पद्धतीचा समावेश आहे. या पद्धतीत शेतकऱ्यांनी मध्यम जमिनीत कपाशीची लागवड नव्वद इंटू तीस सेंटीमीटर या अंतरावर करून तसेच अतिसघन लागवड तंत्रज्ञानात हलक्या प्रकारच्या जमिनीत नव्वद इंटू पंधरा सेंटीमीटर अंतरावर कपाशीची लागवड करणे गरजेचे आहे. अशा प्रकारे कापूस उत्पादन वाढीसाठी शेतकऱ्यांनी सघन लागवड तंत्रज्ञानाचा उपयोग करावा असे आवाहन केंद्रीय कापूस संशोधन केंद्राचे वरिष्ठ कीटक शास्त्रज्ञ डॉक्टर बाबासाहेब फंड यांनी केले. ते कृषी व शेतकरी कल्याण वस्त्रोद्योग मंत्रालय, भारत सरकार सहाय्यित केंद्रीय कापूस पीक संशोधन केंद्र नागपूर आणि कृषी विज्ञान केंद्र दुर्गापूर यांच्या संयुक्त विद्यमाने अंतरगाव तालुका दर्यापूर येथे विशेष कापूस प्रकल्प अंतर्गत आयोजित कार्यशाळेचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. गजानन चांदूरकर यांच्या शेत शिवारात आयोजित कार्यशाळेच्या मंचावर कार्यशाळेचे अध्यक्ष म्हणून कृषी विज्ञान केंद्र दुर्गापूरचे वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख डॉक्टर के पी सिंह तर प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय कापूस संशोधन संस्थेचे वरिष्ठ कीटक शास्त्रज्ञ doctor V S Nagrade, Nuziveedu seeds कंपनीचे सहाय्यक महाव्यवस्थापक नागपूर विभाग त्रिपुलसिंह ठाकूर, बायर क्रॉप सायन्सचे संतोष पापड, कृषी विज्ञान केंद्र दुर्गापूर कापूस सघन लागवड प्रकल्पाचे nodal officer doctor Harshad Thakur, कृषी विज्ञान विभागाचे डॉक्टर प्रतापराव जायले, पशुसंवर्धन विभागाचे डॉक्टर महेश आखूड, नटराज राठोड आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना डॉक्टर फंड म्हणाले की कपाशी हे शेतकऱ्यांसाठी नगदी पीक आहे. शेतकऱ्याचा आर्थिक कणा कापूस उत्पादनावर अवलंबून आहे. पूर्वीच्या पद्धती आता कालबाह्य ठरत असून शेतकऱ्यांना नवनवीन तंत्रज्ञानासोबत स्वतःला उन्नत करीत राहणे गरजेचे आहे. शेतमालाचा भाव केवळ उत्पादनावर अवलंबून राहणे शक्य नसून तर उत्पादन वाढीबरोबरच उत्पादनाचा दर्जा उत्तम असल्यास मालाला निश्चित चांगला भाव मिळतो, असेही ते म्हणाले. या कार्यशाळेच्या पूर्वी संशोधक, कृषी शास्त्रज्ञ आणि कृषी कंपन्यांच्या प्रतिनिधींनी प्रक्षेत्र भेटीदरम्यान वडनेर गंगाई, उमरी, इतवारपूर, खुर्माबाद, येवदा आणि इटकी अंतरगाव आदी गावातील शेतकऱ्यांच्या कापूस सघन लागवड प्रकल्पाला भेटी दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर हर्षद ठाकूर यांनी केले तर सूत्रसंचालन डॉक्टर प्रताप जायले यांनी केले तर महेश आखूड यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाच्या प्रक्षेत्र भेटीदरम्यान सिजेंटा इंडियाचे भैरव इंगळे, शुभम नळकांडे, राशी सीड्सचे ऋषिकेश शिरसाट व मानकर, टाटा रॅलीसचे प्रतीक बारबदे, सुदर्शन केमिकलचे संकेत कोंडे, क्रिस्टल सीडचे आकाश सदार, कृषी विज्ञान केंद्र दुर्गापूरचे अक्षय गणेशपुरे, ऋषिकेश शिंदे, महेंद्र सेंगर, मुग्धा पिंजरकर यांनी कपाशी पीक प्रात्यक्षिक प्लॉटची उपस्थित शेतकऱ्यांना माहिती दिली. कार्यक्रमाला वडनेर गंगाई, उमरी इतबारपूर, खुर्माबाद, येवदा आणि इटकी अंतरगाव येथील कापूस प्रकल्पातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये मंगेश पांडे वडनेर गंगाई, ज्ञानेश्वर पाथरकर येवदा, मुकुंद कोळंबकर व शांताराम कोळंबकर उमरी इतबारपूर, बादलसिंह सायर खुर्माबाद, गजानन चांदूरकर अंतरगाव यांच्या प्रक्षेत्रावर भेट देण्यात आली. Vidarbha news bureau, Amravati.